तर ह्या भाजीमध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतात, त्यामुळे ह्या भाजीच्या सेवनामुळे मूळ मूळव्याधीसाठी ही भाजी फारच उपयुक्त अशी आहे. तसंच ह्या भाजीच्या सेवनाने आपली हाडं देखील बळकट होतात. तर कसली आहे ही भाजी तर पाहूया चला. आणि सगळीकडे हिरवगार झालंय, छान अशी फुलं पण फुलली आहेत. तर हे दोन तीन वर्षापूर्वीचे सुरणाचे कंद आहेत आणि त्या कंदांनाच ही सुरणाची पालवी फुटली आहे. तर आपण आता भाजीसाठी सुरणाची कोवळी अशी पानं काढून घेऊया. तर सुरणाची भाजी चवीला खूप छान पण लागते आणि औषधी गुणधर्मामुळे ती अतिशय शरीरास उपयोगी अशी रानभाजी आहे. तर कोवळी कोवळी अशी भाजी योग्य भाजीसाठी योग्य अशी सुरणाची पानं मी काढून घेते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हा सुरणाचा कंद आहे आणि ह्याला आता कोंब फुटले आहेत. तर आता हा जमिनीमध्ये लावायचा. जमिनीमध्ये सुरण तयार होण्यासाठी दोन ते तीन वर्षाचा कालावधी लागतो. तर हे मी आता जमिनीमध्ये लावून घेते. तर तुम्ही पाहू शकता आमच्या घराशेजारीच आहे, आमच्या घराशेजारीच वहाळ वाहतोय आणि वहाळाला पण पाणी आलंय. तर आता ही आणलेली बागेतून आणलेली सुरणाची पानं आपण स्वच्छ धुवून घेऊया.
तर कोकणामध्ये प्रत्येक परसबागेमध्ये सुरणाची झाडे असतात, कारण सुरण जसा भाजीला वापरला जातो तसंच सुरणाचे औषधी उपयोग सुद्धा बरेच आहेत. सुरणाला खाज असते. भाजी साफ करताना ज्यावेळी आपण ही अशी साल काढतो सुरणाची आणि हा ज्यावेळी रस आपल्याला हाताला लागतो त्यावेळी त्याच्यामुळे आपल्या हाताला खाज सुटते. तर ही खाज सुटू नये यासाठी आपण हाताला कोकम कोकम लावून घ्यायचं किंवा खोबरेल तेल लावून भाजी आपण निटवून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या हाताला खाज सुटणार नाही. तर अशा प्रकारे मी सुरणाची भाजी मी निटवून घेतली आहे. तर आता ही आपण बारीक कापून घेऊया. तर भाजी कापताना हाताला खाज येऊ नये म्हणून मी हे कोकम हाताला लावून घेते. कोकम मी हाताला लावून घेतलाय आणि आता मी बारीक अशी भाजी कापून घेते. तर बारीक अशी भाजी कापून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी सुरणाच्या पानाची भाजी बारीक अशी कापून घेतली आहे. भाजीला लागणारं खोबरं ह्या भाजीबरोबरच मी कापून घेते.
तर ह्या ठिकाणी मी एक ते दोन चमचे ह्या प्रमाणामध्ये भाजीला खोबरं हे कातून घेतलंय. हाताला कोकम लावून घेतल्यामुळे माझ्या हाताला काही खाज सुटलेली नाहीये. तर तुम्ही सुरणाच्या पानाची भाजी करताना हाताला कोकम किंवा खोबरेल तेल लावून भाजी कापून घ्या. ती आपण चार ते पाच लसूण पाकळ्या घेऊया. ठेचून घेतलेल्या लसणाच्या चार पाच पाकळ्या टाकते. कांदा लसूण चांगला परतून घेतल्यानंतर आता त्यामध्ये मी कढीपत्ता टाकते, हिंग टाकते, दोन चमचे भिजवलेली चणा डाळ टाकते. तर यामुळे भाजी रुचकर पण लागेल. लाल तिखट टाकते, घरगुती भाजका गरम मसाला टाकते. चणा डाळ भिजवून घेतली आहे, तर ती नरम होण्यासाठी आपण थोडं पाणी टाकून चणा डाळ मंद आचेवर दोन मिनिटं वाफवून घेऊया. तर दोन मिनिटं झाली आहेत, आपण चवीनुसार मीठ टाकूया. कापलेली भाजी आता आपण यामध्ये मिक्स करून घेऊया. त्याचबरोबर भाजीबरोबर आपण हे दोन ते तीन कोकम टाकून घेऊया भाजीमध्ये. आता आपण परत दोन मिनिटांसाठी भाजीवर झाकण ठेवून मंद आचेवर भाजी वाफवून घेऊया. दोन मिनिटं झाली आहेत. भाजी शिजण्यासाठी हे पाणी आपण यामध्ये भाजीमध्ये टाकून घेऊया आणि परत मी दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून घेते.
पावसाळ्यामध्ये आवर्जून खावी अशी रानभाजी. त्याचप्रमाणे ही रानभाजी आरोग्याला अतिशय उपयुक्त अशी रानभाजी आहे. तर ही रानभाजी माझी खायला तयार झाली आहे. मूळव्याधीमध्ये अतिशय गुणकारी अशी सुरणाच्या पानांची भाजी तयार आहे. तर मूळव्याधीसाठी गुणकारी असणारी, हाडांना बळकटी देणारी सुरणाच्या पानांची भाजी खायला तयार खायला तयार आहे. जर माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.